नमस्कार. कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मुंबईतल्या प्रसिद्ध सिद्धीविनायक मंदिराच्या विश्वस्तांनी काही दिवसांपूर्वी निर्णय घेतला वस्त्रसंहिता लागू करण्याचा. खरं तर समस्त महिला वर्ग, श्रद्धाळू आणि भाविक यांच्या वतीने आम्ही यांचं अभिनंदन करतो आणि या निर्णयाला संपूर्णपणे पाठिंबा देतो. पण याच्या पुढे जाऊन सांगावं असं वाटतं, मुंबईचे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची कन्या झेन सदावर्ते यांनी महिला आयोगाकडे तक्रार केली. मुळातच या तक्रार करण्यामागचा उद्देश खोटा तर नाही ना? कारण वस्त्रसंहिता ही केवळ महिलांसाठी नाही तर महिला आणि पुरुष या दोघांसाठी पण लागू केलेली आहे. मग हा खोटा प्रचार कशासाठी केला जातोय? मुळात मनामध्ये पहिल्यांदा प्रश्न हा निर्माण होतो की वस्त्रसंहिता ही सगळ्यांसाठी, फक्त मंदिरांमध्येच नव्हे तर चर्च, गुरुद्वारा, मदरसा या सगळ्यांमध्ये लागू असताना केवळ आक्षेप या मंदिरांसंदर्भातच का? एवढंच नाही, मुंबईसारख्या दमट वातावरण असलेल्या ठिकाणीमध्ये हायकोर्टामध्ये सर्व वकिलांना गरम काळा कोट घालावा लागतो, त्यांच्या स्वतःच्या वडिलांना सुद्धा घालावा लागत असेल तर याच्याबद्दल कधी तक्रार करावीशी वाटली आहे? शाळेमध्ये आपण जातो, डॉक्टरकडे, हॉस्पिटलमध्ये, I C यूमध्ये जातो तेव्हा सुद्धा नियम असतात, ते तर आपण पाहतो ना. मग व्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे मंदिरामध्ये तोकडे आणि फाटके कपडे घालून जाणं यालाच व्यक्ती स्वातंत्र्य म्हणावं? तर अर्थातच नाही. एवढ्यावरच नाहीये तर मद्रास हायकोर्टाने एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी निर्णय दिलेला आहे की मंदिरामध्ये सात्विक पोशाख घालून जाणं आवश्यक आहे आणि तामिळनाडू राज्यामध्ये हे लागू सुद्धा झालेलं आहे. याबद्दल काय म्हणणार?